कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी निवडणुकीनंतर पहिल्यांदाच दोन्ही तालुक्यातील कार्यकर्त्यांची संयुक्त आढावा बैठक बोलावली आहे. 6 जून रोजी ही बैठक पोसरी येथील त्यांच्या निवासस्थानी होणार आहे. या बैठकीला मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे हे देखील उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत आमदार थोरवे कार्यकर्त्यांना काय सूचना देणार, तसंच सुधाकर घारे यांच्या पत्रकार परिषदेला उत्तर देणार का, याबाबत संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. कर्जत विधानसभा मतदारसंघात भगवा झेंडा फडकवण्यात आमदार महेंद्र थोरवे यशस्वी झाले असले तरी त्यांचा विजय हा निसटता ठरला होता. त्यामुळे त्यांनी कार्यकर्त्यांप्रती नाराजी व्यक्त केल्याचं दिसून आलं होतं. काही बैठकीत ही नाराजी उघडपणे जाणवली होती. त्यानंतर कार्यकर्त्यांना कमी वेळ दिला जात असल्याची कुजबूज सुरू झाली होती. प्रथमच दोन्ही तालुक्यातील कार्यकर्त्यांची एकत्रित बैठक घेण्यात येते. ही बैठक पूर्वी 1 जून रोजी होणार होती, मात्र आता ती 6 जून रोजी होणार आहे. आगामी निवडणुका लक्षात घेता ही बैठक अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या बैठकीत केवळ निवडणूक तयारीवर चर्चा होणार की सुधाकर घारे यांच्या पत्रकार परिषदेवर उत्तर देत आमदार थोरवे, खासदार सुनील तटकरे यांच्यावरही निशाणा साधणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आमदार थोरवे यांच्या विजयानंतर जिल्हाप्रमुख संतोष भोईर नाराज होते, मात्र ही नाराजी दूर करण्यात थोरवे यशस्वी झाले. तरीही आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात कार्यकर्त्यांमध्ये असलेली नाराजी दूर करण्याचं आव्हान आमदार थोरवे यांच्या समोर आहे. महायुतीतील शिवसेना आणि अजित पवार गटातील वाढता वाद पाहता शिवसेनेनं अजित पवार गटासोबत निवडणूक न लढण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे कर्जत मतदारसंघात भाजप नेमके कुणासोबत जाणार हेही लक्षवेधी ठरणार आहे. सध्या तरी या 6 जूनच्या आढावा बैठकीत आमदार थोरवे काय घोषणा करतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.